यापूर्वीच परळी विधानसभा लढण्यासाठी इच्छुक होतो, पण जे पक्षाने निर्णय घेतले ते सर्व निर्णय मान्य करून आम्ही पक्षासोबत एकनिष्ठ राहून पक्षाचं काम करीत आलो, यापूर्वी काम करीत राहणार. बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे असतील, देशाचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेब असतील, जयंत पाटील, शशिकांत शिंदे अध्यक्ष, महबूबभाई शेख असतील, राजेश भैया टोपे असतील, यांना सर्वांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला पक्षाचं राज्याचं प्रदेश सरचिटणीस हे पद दिलेलं आहे. त्यांना टाकलेल्या विश्वासाला मी सुईच्या टोका एवढा सुद्धा तडा जाऊ देणार नाही. पक्षाचं एक निष्ठेनं काम करून येणाऱ्या नगरपालिकेमध्ये परळीमध्ये परळीची नगरपालिका आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ताब्यात कशी येईल, परळी भ्रष्टाचार मुक्त कशी होईल, सर्वांना सोबत घेऊन जे येतील त्यांना घेऊन, जे नाहीत त्यांच्याशिवाय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष परळी नगरपालिका जिल्हा परिषद पंचमीच्या निवडणुका लढणार आहे. पक्षाशी आमची सर्व चर्चा.